सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
nashikच्या त्र्यंबक रोडवर मामा भाच्याचा अपघात झाल्याची घटना काल सायंकाळच्या सुमारास घडली आहे. दुचाकीवर मामा भाचे त्र्यंबक राजाचं दर्शन घेऊन घरी परतत असताना महिरावणी गावाजवळ चारचाकी वाहनानं पाठीमागून धडक दिल्यामुळे हा अपघात झालाय. रियांश संदीप कदम वय वर्ष नऊ असं भाच्याचं नाव आहे, तर नितीन शांताराम भांगरे वय वर्ष पंचेचाळीस असं मामाचं नाव आहे. या अपघातामध्ये मामा भाचे दोघे गंभीर जखमी झाले असून त्यांच्यावर खासगी रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. विशेष बाब म्हणजे अपघात होऊन चौदा ते पंधरा तास उलटून गेल्यानंतर ग्रामीण पोलिसांना जाग आली आहे. अपघातग्रस्तांनी ऑनलाईन तक्रार दिल्यानंतर आज सकाळी पोलीस चौकशीसाठी रुग्णालयात दाखल झाले. यामुळे पोलिसांच्या कामावर पुन्हा एकदा प्रश्नचिन्ह उपस्थित झालंय. घटना घडली यावेळी दुचाकी स्वारांचा अपघात करून चारचाकी वाहनधारक तिथून पलायन करत होते. मात्र गावकऱ्यांच्या सतर्कतेमुळे या चारचाकी वाहनधारकांना त्यांनी पकडून अपघातग्रस्तांना रुग्णालयात पाठवलं. तब्बल चौदा ते पंधरा तासांनी ग्रामीण पोलीस अपघातग्रस्तांची पाहणी आणि विचारपूस करण्यासाठी आल्यामुळे ग्रामीण पोलिसांच्या कामावर पुन्हा एकदा प्रश्नचिन्ह उपस्थित झालंय. त्र्यंबकमध्ये दर्शनासाठी आणि पर्यटनासाठी अनेक नागरिक दररोज या ठिकाणी येत असतात. रस्त्याची असलेल्या दुरावस्थेमुळे येथे अनेक अपघात देखील होताना पाहायला मिळतात. मात्र अपघात होऊन देखील रुग्णवाहिका आणि पोलीस कर्मचारी हे वेळेत येत नसल्यामुळे अपघातग्रस्तांसह स्थानिक नागरिकांनी नाराजी व्यक्त केली आहे. nashikात गेल्या महिनाभरात सात ते आठ हिट अँड रनच्या घटना घडल्या. यामध्ये तब्बल सहा ते सात नागरिकांना आपला जीव गमवावा लागलाय. मात्र या घटनेमुळे स्थानिक नागरिकांनी अपघात करून पळून जाणाऱ्या या चारचाकी वाहनधारकांना पकडल्यामुळे हे अपघात करणारे सापडले आहेत, नाहीतर हे देखील पळून जाण्याच्या तयारीत होते.
अ, माझं नाव भावना भांगरे. माझा नऊ वर्षाचा भाऊ रियांश कदम आणि माझे वडील नितीन भांगरे काल त्र्यंबक राजाच्या दर्शनासाठी त्र्यंबकला गेलेले होते. तिकडनं परत येताना त्यांचा एक ऍक्सिडेंट, चार चाकी गाडीने त्यांना धक्का दिला. ते टू व्हीलरवर होते. त्यांनी धक्का दिला, ते दोघं पडले जाऊन, खूप जोरात पडले. तर तिकडनं त्या गाडी त्यांनी ठोकून निघून गेलेले, ते पळून गेले. तरी गाववाल्यांनी सहकार्य करून त्यांना पकडलं. पुढे जाऊन त्यांना पकड पकडलं तोपर्यंत यांना वडिलांना आणि भावाला प्रथम उपचारासाठी तिथे जवळच्या समर्थ हॉस्पिटलमध्ये प्रथम उपचार दिले. तोपर्यंत त्यांनी आम्हाला फोन पण केले. गाववाल्यांनी त्यांना पकडून आणलं जे होते ते त्यांना. मग त्या तिकडनं हॉस्पिटलमधनं आम्ही अँब्युलन्स बघत होतो, पण हॉस्पिटलची अँब्युलन्स तिथे अवेलेबल नव्हती. तर मग यांची ज्यांनी ठोकलेलं होतं त्यांची गाडी होती ब्रेझा, तर त्याच्यामध्ये आम्ही सगळ्यांनी अं, ते तिघ जण ज्यांनी ठोकलेलं होतं त्यांच्यासोबत माझा भाऊ आणि वडील आणि त्या भावाचे वडील, असे तिघ जण, हे एवढे पाच एक जण त्या गाडीमध्ये बसून परत इकडे श्री गुरुजी हॉस्पिटलला आले. इथे ऍडमिट केलं. इथे त्यांचे प्रथम उपचार आता सगळे व्यवस्थित चालू आहे.
काय म- वडिलांची तब्येत आणि म- भावाची तब्येत कशी?
वडिलांना मुकामार वगैरे लागलेला आहे, तर त्यांना काल सोडून दिला. एक्सरे वगैरे काढलेला त्यांचा, तर त्यांना सोडून दिला काल, डिस्चार्ज करून दिला त्यांना मेडिसिन्स वगैरे देऊन. आणि भावाची तब्येत सध्या थोडी सिरियस आहे. त्याचे जरा ब्लड क्लॉट सांगितलेला आहे त्यांना, त्याला इकडे मेंदूमध्ये वगैरे. तर मग आणि सध्या त्याचे डोळे पण वगैरे खूप सुजलेले, त्याला उघडता पण येत नाहीत दोन्ही डोळे. त्यांची अटक कारवाई आता पोलीस वगैरे काय करतील ते करतीलच, पण मग आहे ते एवढंच, तर आमच्या हॉस्पिटलचं वगैरे सगळं त्यांनी हे करून द्यावं.
जागर जनस्थानसाठी भूषण जैन, nashik.